विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता पाचवीमधील प्रकरण क्रमांक 8 सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा हे अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण सार्वजनिक सेवा सुविधेचा वापर करत असतो. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. या सेवा सर्वांसाठी असतात. सार्वजनिक सेवा, त्या देणाऱ्या संस्था आणि आपण यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. आपली शाळा ही सार्वजनिक व्यवस्थेचा एक भाग आहे. शाळेत आपल्याला अनेक सुविधा उपलब्ध असतात. तशाच सुविधा आपल्याला बाहेरच्या सार्वजनिक जीवनातही उपलब्ध असतात. बस, रेल्वे या सार्वजनिक वाहतुकीच्या सुविधा आहेत. याशिवाय टपाल सेवा, दूरध्वनी, अग्निशमन दल, पोलीस, बँका, नाट्यगृहे, बागबगीचे, पोहण्याचे तलाव यासारख्या अनेक सार्वजनिक सेवाचा आपण उपयोग करत असतो. या सुविधेचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग. मित्रांनो, आपल्याला जसे आपले घर आवडते तशीच शाळाही आवडते. प्रत्येक शाळेची एक स्वतंत्र ओळख असते. शाळा सर्वांसाठी असते. शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. याला शिक्षणाचा हक्क असे म्हणतात. शिक्षण हक्क कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलामुलींनी शाळेत जाऊन आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले पाहिजेत. विशेष गरजा असलेल्या मुलामुलींसाठी कमाल वयाची अट 14 ऐवजी 18 वर्ष आहे. शाळेच्या जडणघडणीत समाजाचा सहभाग. आपल्या शाळेच्या उभारणीत अनेक व्यक्ती आणि संस्था मदत करतात. कितीतरी पालक, माजी विद्यार्थी, साहित्यिक, खेळाडू, शास्त्रज्ञ आणि उद्योजक असे अनेक जण आपल्या शाळेच्या वाढीला हातभार लावतात. वर्गखोल्या बांधून देणे, ग्रंथालय, प्रयोगशाळा, क्रीडा साहित्य उपलब्ध करून देणे या प्रकारे समाजातील विविध घटकांची शाळेला मदत होते. शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. विद्यार्थी मित्रांनो, शाळा ही समाजाच्या प्रगतीला किंवा एखादी समस्या सोडवायला मदत करते. गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्या म्हणून एका शाळेतले काही विद्यार्थी स्वच्छतादूत झाले. त्यांनी शाळेमार्फत गावात स्वच्छता अभियान राबवले. रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा अशी घोषणापत्रे त्यांनी तयार केली. वस्त्यामध्ये पथनाट्येही सादर केली. या स्वच्छतादूतांनी रहिवाशांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. गावाला निर्मलग्राम पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने असा सहभाग घेतला. गावात एकजूट निर्माण होण्यास त्यांची मदत झाली.
सर्व शाळांमध्ये शिक्षक, पालक आणि माता पालक संघ असतात. या संघामुळे आपले शिक्षक व पालक यांच्यात संवाद होतो. त्यामुळे शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढतो. शाळा सर्व पालकांचा सारखाच सन्मान करते. शाळेतल्या घडामोडीविषयी आपणही पालकांशी बोलले पाहिजेत. शिक्षक व पालक या दोघांच्याही मदतीने आपण शिकत असतो. त्याच्यातील देवाणघेवाण आपल्या फायद्याची असते. तर आपण काय शिकलो मित्रांनो? सार्वजनिक सेवा सुविधेचा आपण जबाबदारीने वापर केला पाहिजे. शाळा समाजाच्या प्रगतीस भर घालते. शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलींचा हक्क आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणावरील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. यामध्ये तीन रिकाम्या जागा आहेत. पहिली रिकामी जागा, सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. दुसरी रिकामी जागा, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. आणि तिसरी रिकामी जागा, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो.